Hi, hello, good morning friends, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. सो आज आहे संडे आणि संडेला आता मी 12:30 वाजता व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. सो माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला लक्षात येतच असेल की डोळे थोडे सुजलेले आहेत, कारण मी जस्ट आत्ता उठली, कारण मला आज बरंच नव्हतं. म्हणजे झालं काय होतं ना, रात्री थोडं मला होतंच, म्हणजे खोकला झालाच होता, गळा खूप दुखत होता. तरी मी आज सकाळी उठून खूप लवकर अंघोळ केली. अंघोळ केल्यानंतर मला इतकं म्हणजे शरीर माझं गरम येऊन गेलं ना, अगदी डोका वगैरे खूप गरम आला. त्यानंतर मग मला अजिबात कामं करण्याची इच्छाच नव्हती. म्हणून मग चिवच्या पप्पांनी जे आहे ना बाहेरूनच इडली डोसा असं काही नाश्ता आणला होता. सो ब्रेकफास्ट केला, त्यानंतर मेडिसिन घेतली आणि मेडिसिन घेतल्यानंतर मला कुठलीही मेडिसिन घेतली की मला खूप झोप येत असते, त्यामुळे मी अक्षरशः झोपून गेली. आणि त्यातल्या त्यात चिवला पण बरं नव्हतं, सो तिला पण मेडिसिन दिली. आणि आता जे आहे 12:30 वाजता आता स्वयंपाक करायचा आहे, कारण कितीही बरं नसलं तरी स्वयंपाक तर करावंच लागते. सो आज स्वयंपाकामध्ये खूप शॉर्टकट असं म्हटलं व्हेज बिर्याणी करूया, म्हणून मग आज सगळं भाजीचं वगैरे जे आहे ते मी कापून ठेवलेलं आहे. आणि आता म्हणजे व्हेज बिर्याणी बनवून घेते. त्यातल्या त्यात काल आम्ही रात्री मार्केटला गेलो होतो तर बराच सामान आणला होता, तो पण सामान मी तसाच काउंटर टॉपवर ठेवून दिलेला आहे. तर फटक्यात बिर्याणी बनवून घेते. तसं तर आज व्हिडिओ शूट करण्याचं काहीच मूड नव्हता, पण तुम्हाला माहितीच आहे मी 30 डेजचं चॅलेंज घेतलेलं आहे, म्हणून म्हटलं चला थोडं व्हिडिओची शूटिंग जरी केली तरी थोडं मन जो आहे तो रिलॅक्स होत असते, म्हणजे कुठेतरी मन गुंतून असतं. म्हणून जे आहे मी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. त्यात मला तुमचं सपोर्ट खूप आवश्यक आहे, म्हणून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सो आता पटापट जे आहे ना पुलाव जे आहे ते बनवून घेते, त्यानंतर भेटतेच तुम्हाला.
काय हाच पुराच खाऊ.
का खाताय रे?
कतली काजू कतली.
आंघोळ केलास? कधी कधी? चल. त्यानंतर काल भेंडी आणली होती, सो मी काल रात्री अशीच वॉश करून इथे ठेवून दिली. त्यानंतर बरेच छोटे मोठे कामं होते काल जे मी केलेच नाही, कारण काल रक्षाबंधन होता. सो रक्षाबंधन असल्यामुळे मग मला जे आहे ना चिवसाठी रक्षाबंधनची तयारीसुद्धा करायची होती. आणि दूध आला होता, सो दूध पण माझा तापवायचा राहिला होता, म्हणून आता दूध मांडून दिला. आणि तसंही गॅस ओटा म्हणजे थोडा क्लीनच आहे, काही असं खूप जास्त म्हणजे मेसी झालेला नाही, फक्त नाश्त्याचे थोडे काही भांडे आहेत तेच मला वॉश करायचे आहेत. आणि झाडू पोछा तर पूर्ण आवरून गेला आहे, कारण माझ्याकडे आरती येते सकाळी, जी झाडू पोछा वगैरे सगळं करून घेते. थोडं बेडरूम थोडी मेसी झालेली आहे. सो एवढं काही म्हणजे छोटे मोठे कामं आहेत, कारण मी खूप जास्त म्हणजे घरात असं अस्ताव्यस्त ठेवत नाही, त्यामुळे लवकर होतात.
आणि यांचं काहीतरी दुसरंच प्रोग्राम सुरू आहे. सो कालचं मला तुम्हाला सांगायचं राहिलं होतं की काल चिवला रक्षाबंधनमध्ये आम्ही हे स्केटिंग दिली होती. सो त्याचीच प्रॅक्टिस सुरू आहे आणि ती एक दिवसामध्ये तिला म्हणजे जमली पण.
थांब मम्मी, माझं दाखव ना. ते तुझे कार्ड भरून मी लावतो.
तोही लावशील, तेही लाव, थांब.
जिंदगी यारिया.
ए हळू रे बेटा, डोरला हात घ्या. ए तू कशाला मागे मागे चालला तिच्या? थांब, मी समोरून घेते. शिव, कसं वाटतंय?
मम्मी.
भीती वाटते?
दे आता मी इथे आली.
त्याने जास्त टाईट बांधून दिला मला.
बघू दे.
इथं.
लूज काही नाही होत. तुझे पाय समोर आले आहे.
माहिती आहे मला मोठा करायला पाहिजे होतं.
तू कशाला तिच्या मागे लागते रे?
पप्पा, इकडे बघा, बघा तर, बघा तर, बघा तुम्ही कसं चालवतोय.
तर कालपासून आमच्याकडे हाच प्रोग्राम सुरू आहे. म्हणजे जेव्हाची स्केटिंग आली तेव्हाच दोघांची प्रॅक्टिस सुरू आहे. तसं तर वेदांसाठी पण म्हणजे घेतलेला आहे, पण तिथे जे आहे ना शॉपमध्ये अवेलेबल नव्हतं. सो त्याचा आज येणार आहे, म्हणून एकच स्केटिंग दोघंही यूज करत आहेत.
ते ना.
हात घे रे बेटा इथे.
आता स्पीड आहे.
असा असा वे फालतू जोश मध्ये करते, मूर्ख कुठला. पडला, हात नाही घेत काय ना, स्पीड मध्ये घेईन म्हणते असा. म्हणून बाळाच तू सुरुवात आहे ना आता, एवढा जोश नाही दाखवायचं असते. जा मागे जा, मागे जा. चला, इथे वेदूची उची स्केटिंगची प्रॅक्टिस जी आहे ते सुरू आहे. आणि खरं सांगू तर आमचं म्हणजे घर असं खूप लांब लांब आहे ना, तर म्हणजे प्रॅक्टिस म्हणा, वॉकिंग वगैरे करायला ना खरंच खूप म्हणजे चांगलं आहे. त्यानंतर बघा इथे मी म्हणजे कोबी, त्यानंतर बटाटे, त्यासोबतच मी थोडे काही म्हणजे बिर्याणीमध्ये जे आपले असतात ना सोया चंक्स, ते सुद्धा टाकत असते. तर आधी म्हटलं त्याला एक सिट्टी काढून घेते, त्यानंतर त्यामध्ये राईस जो आहे तो ॲड करते. सो एका साईडला मी कुकर लावलेला आहे आणि एका साईडला मी राईस उकडायला ठेवलेला आहे. त्यानंतर जो काही काल रात्री मी सामान आणला होता तो सगळं डब्यामध्ये ठेवून दिला व्यवस्थित, कारण जर असा पसारा दिसत असला ना आणि त्यात जर तब्बेत खराब असली तर मग अजूनच जास्त डोकं तापवल्यासारखं होतं. आणि मला शक्यतो पसारा दिसलं ना मला इतकं डोकं दुखते की असं वाटते की कधी हे आवरीन मी, कधी नाही. त्यामुळे मला तब्येत जरी खराब असली तरी मी शक्यतो म्हणजे आजूबाजूचा एरिया जो आहे ना तो एकदम नीटनेटकं ठेवण्याचा प्रयत्न जो आहे तो करत असते. त्यानंतर बघा इथे काय झालं ना, म्हणजे तब्येतीमध्ये ना थोडा विकनेस वाटत असतो आणि मला टॅबलेट वगैरे खाल्लं तर मग मला खूप जास्त म्हणजे लवकर विकनेस येते. त्यासाठी मग मी हे जे ORSचं पावडर असते ना तर ते मी पाण्यामध्ये टाकून जे आहे अधेमध्ये पित असते. आणि vedant तर रोजच पिते, त्याला इतकं आवडते ऑरेंज फ्लेवरचं. आणि खरं सांगू तर ORSचं पावडर पाणी जे आहे ना खरंच बॉडीसाठी खरंच खूप म्हणजे हेल्दी आहे. म्हणजे जर समजा आपल्याला बॉडीमध्ये पाणी जर खूप कमी असेल ना तर आपण ORSचं पाणी नक्कीच आपल्या म्हणजे रुटीनमध्ये ॲड करू शकतो. त्यानंतर बघा इथे मी आधी पाणी उकळून घेतला, त्यात थोडं ऑइल टाकते, त्यानंतर इथे राईस टाकते. आणि म्हणजे काय होते ना आपली बिर्याणी एकदम अशी खूप सुंदर अशी मोकळी बनत असते. सो अशा पद्धतीने इथे स्वयंपाक पटापट जे आहे ते आवरून घेते. तर व्हेज बिर्याणी जी आहे ते मी बनवून घेतलेली आहे आणि आता माझ्याकडे थोडंसं वेळ आहे, म्हणजे कुकरमध्ये केली त्यामुळे कुकर थंड होईपर्यंत वेळ आहे. आणि आजचं चॅलेंज हेच आहे की घरातल्या कामांमधून म्हणजे आपल्याला थोडंसं वेळ काढून जे आहे ना मी माझ्यासाठी म्हणजे रीडिंग टाईम म्हणून देणार आहे. कारण काही दिवसांपूर्वीच मी तुमच्यासोबत शेअर केली होती की एक रीड करायसाठी मी एक बुक ऑनलाईन मागवलेला आहे. तर vedant शांत, तर त्यासाठी जे आहे ना मला वेळच मिळत नाही. सो सुरुवातीला 2-4 पेजेस जे आहेत ना ते वाचून घेतले, पण त्यानंतर आज वाचते उद्या वाचते म्हणून होतच नव्हतं. आणि आजपर्यंत म्हणजे इथे बेडरूममध्ये राहत होतं तो पुस्तक, जसं हा बेड साईड टेबल आहे आणि तिथेच ठेवला होता. आणि अक्षरशः आज सकाळीच म्हणजे मी काय केलं ना त्याला त्या रूममध्ये बुकशेल्फमध्ये नेऊन ठेवला. आणि आज जाऊन कुठे म्हणजे मला असं वाटतं की आता माझ्याकडे थोडा निवांत वेळ आहे, तर चला म्हटलं आता ते बुक रीडिंग करून घेऊया. आणि मला असं वाटते की कुठे मोबाईलवर किंवा टीव्हीवर टाईम वेस्ट करण्यापेक्षा ना आपण बुक रीडिंग, नवीन नवीन स्किल जर आपण शिकण्या किंवा टाईम दिलं ना तर खरंच खूप बेस्ट राहते. चलो आता मी पटक्यात बुक जाऊन आणते, त्यानंतर रीडिंग करते थोड्या वेळ आणि मग नंतर जेवण. तर हे चॅलेंज मी फक्त स्वतःसाठी घेतलं, कारण मला स्वतःला बदलवण्यासाठी तर काही नवीन गोष्टी शिकण्यासाठी, कारण बरेचदा काय होते ना रिकामा वेळ जेव्हा असतो तेव्हा आपण बरेचदा मोबाईल घेतो, अगदी स्क्रोलिंग करत असतो, त्यामध्ये भरपूर वेळ जातो, इंस्टाग्रामवर वेळ जातो. त्यामुळे तो वेळ मी कुठेतरी म्हणजे माझ्या बुक्सला देण्यासाठी जे आहे मी हा निर्णय घेतलेला आहे. आणि आपण गृहिणी रोजच्या कामातून वेळ काढून किमान 30 मिनिट जरी पुस्तक वाचायला दिलं ना तर महिन्याला 1 ते 2 पुस्तक खरंच पूर्ण वाचून होतात. आणि यामधून आपल्याला बरेचसं असं ज्ञान मिळतो जो आपलं खरंच आयुष्य जो आहे तो घडवू शकतो आपण. आणि अगदी म्हणजे खूप सारा नॉलेज आणि खूप साऱ्या सकारात्मक गोष्टी आपल्याला पुस्तकांकडून मिळत असतात, भरपूर ऊर्जा मिळते आणि खरं सांगू तर पॉझिटिव्ह बदल आपल्या जीवनात होतात.
तर आज बुक रीडिंग करता करताना मला खूप सुंदर असं वाक्य मिळालं, म्हणजे असं एकदम मनाला म्हणजे भिडण्यालायकच आहे. म्हणजे मला असं वाटलं की तुमच्यासोबतही शेअर करावा. सो मी माझ्या भाषेमध्ये म्हणजे शेअर करते. जर काही चुकीचं वाटलं तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे काय लिहिलं आहे ना की वाईट गोष्टी ऐवजी चांगल्या गोष्टी आकर्षित करा. म्हणजे बऱ्याचदा आपण काय करतो ना, म्हणजे जे चांगल्या गोष्टी आहेत ना त्यांना सोडून आपण वाईट गोष्टींनाच म्हणजे धरून ठेवतो किंवा जे आपल्याला हवं आहे त्याचा विचार सोडून जे नको त्याचा विचार आपण जास्त करतो, ज्यामुळे मग आपल्याला ज्या गोष्टी आपल्या म्हणजे जे काही वाईट गोष्टी घडतात ना तर ते त्याचं कारण हेच आहे की आपण सतत वाईट गोष्टींचाच विचार करत बसतो आणि जे आपल्याला म्हणजे चांगल्या गोष्टी आहेत ते त्याला आपण दुर्लक्ष करतो. म्हणून शक्यतो बरेचदा आपल्या जीवनामध्ये ना चांगल्या गोष्टी ऐवजी वाईट गोष्टीच घडत असतात. आणि या बुक्समधून एक गोष्ट मात्र नक्कीच म्हणजे आता आपण हे शिकलेलं आहोत की आपल्याला वाईट गोष्टी सोडून द्यायच्या आहेत आणि चांगल्या चांगल्या गोष्टींचा विचार करायचं, जे आपल्याला हवं आहे त्याचाच विचार करत राहायचं. आणि खरं सांगू तर एक ना एक दिवस याचे पॉझिटिव्ह बदल आपल्या जीवनात नक्कीच घडतील. सो आजचा चॅलेंज तर मी जिंकलेला आहे, कारण मी आजपासून ठरवलेलं आहे की म्हणजे ही पुस्तक जी आहे ना ती मला आता जसं काही आता आजचं चॅलेंजचा चौथा दिवस आहे आणि आता माझ्याकडे उरलेले जे काही म्हणजे 30 डेज पैकी दिवस आहेत, तर मला हे 30 दिवसामध्ये ही बुक्स रीड करून जेव्हा 30 डेज कंप्लीट होईल ना शेवटच्या म्हणजे दिवशी मी तुम्हाला खरोखर सांगणार आहे की मी या महिन्यातले चॅलेंज जे काही घेतले होते ते मी किती म्हणजे डेली कंटिन्यू केले आणि किती नाही, हे यावर आपण नक्कीच बोलूया. तर चला इथे मी मस्तपैकी बुक्स जे आहे ते रीडिंग करते.
तर आज एक गोष्ट मला पुन्हा एक तुमच्यासोबत शेअर करायची आहे की ही जी पुस्तक आहे ना खरंच खूप सुंदर आहे. आणि हीच नाही तर जे काही पुस्तक आपण वाचतो ना तर ते खरंच ते एक म्हण आहे ना की पुस्तक माणसाला रद्दी होण्यापासून वाचवतं, तर ते खरंच आहे. बऱ्याच गोष्टी आपण पुस्तकामधून म्हणजे शिकू शकतो, आपल्या जीवनामध्ये ते आपण म्हणजे अलाउ करू शकतो आणि बरंच नॉलेज जे आहे ते आपल्याला पुस्तकांकडून मिळत असते. म्हणून पुस्तक वाचण्याची सवय ना प्रत्येक गृहिणीला असलीच पाहिजे, कारण पुस्तक हे आपल्याला एकमेव असं म्हणजे हे सोर्स आहे जिथून आपण घर बसल्या बरंच काही माहिती जी आहे ते म्हणजे शिकू शकतो. बऱ्याच गोष्टी आपल्याला समजायला लागतात. त्यामुळे नक्कीच ही पुस्तक तुम्ही ना नक्कीच ऑर्डर करा. याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देते. The secret खरंच खूप छान बुक आहे. तसं तर माझी म्हणजे अर्धी बुक जी आहे ती वाचून झालेली आहे आणि म्हटलं जे काही मला आता पूर्ण बुक जी आहे ती मला आता 30 दिवसात कंप्लीट करायची आहे. त्याआधी मी तुम्हाला सांगते की तुम्ही खरंच आवर्जून ही बुक नक्की बोलवा, कारण खूप पॉझिटिव्ह थॉट या बुकमध्ये आहे. बरेच पॉझिटिव्ह बदल आपल्या जीवनात होतात.
त्यानंतर अक्षरशः रीडिंग करता करता कधी डोळं लागलं मला कळलंच नाही आणि मी खरं छान इतकी निवांत झोपून गेली की खूपच. मग जेव्हा जाग आली तेव्हा बघते तर या तिघांचं मस्तच इथे जेवणाचा प्रोग्राम जो आहे तो सुरू होता. तर मला उठवलं होतं यांनी, पण मी खूप जास्त गाढ झोपेत होती म्हणून मी काही उठली नाही. म्हटलं चला यांना आता निवांत जेवण करू देऊया, नंतर आपण जेवण करू. सो मी पण मस्तपैकी जेवण करून घेतला. त्यानंतर काल सॅटरडे होता. सॅटरडे असल्यामुळे बरेच कामं असतात घरी. सो काल मी भरपूर कपडे वॉश केले होते, जसं मुलांचे स्कूल युनिफॉर्म, त्यातल्या त्यात स्पोर्ट ड्रेस आणि शूज वगैरे जे काही म्हणजे जे असतात ना स्कूलचे सामान वगैरे, तर ते सगळं वॉश करून घेतलं होतं आणि ते सगळं म्हणजे व्यवस्थित ऑर्गनाईज करायचं राहिलं होतं, कारण काल राखी होती. त्यातल्या त्यात काल आम्हाला बाहेरसुद्धा जावं लागलं आणि मग राखीचा प्रोग्राम झाला. मग रात्री मी घर आवरलं आणि हे सगळं करताना रात्रीचे मला 10:30 वाजले, ज्यामुळे मग कपड्यांच्या घड्या काही केल्याच नाही. म्हणून म्हटलं चला आता कपड्यांच्या घड्या करते. सो दोघांनाही माहीत आहे की मम्माची तब्बेत खराब आहे, त्यामुळे दोघंही इथे हेल्प करत आहेत. तसं तर चिवलाही बरं नाही आहे, तरी पण ती पण छोटी मोठी हेल्प जी आहे ती करत आहे. आणि वेदांतची इथे बघू शकता तुम्ही त्याची मस्ती. सो इथे सगळे कपडे वगैरे जे आहेत ते घड्या करून घेतल्या आणि या दोघांनाही इथे मी घरातल्या छोट्या मोठ्या कामांमध्ये जे आहे ते इन्क्लूड करत असते. बाय the way, वेदांतनी आज अंघोळच केली नाही आहे, तर आता मी हे पटापट कपडे जे आवरून घेते, त्यानंतर त्याला अंघोळ करून देते. सो आज तब्येत बरी नव्हती, त्यामुळे त्याच्याकडे तेवढं काही लक्ष देता आलं नाही. सो प्लीज don't जज. त्यानंतर बघा सगळ्या कपड्यांची इथे घड्या घालून घेतल्या आणि अगदी वेदांची छोट्या मोठ्या गोष्टी असतातच ज्या सुरूच असतात. सो अशा पद्धतीने माझा दिवस जो आहे तो जात असतं. सो चला आता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. मला आशा आहे की तुम्हाला या व्हिडिओमधून काहीतरी शिकायला मिळालंच असेल. मिळालं असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. भेटूया अशाच मस्त इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. So bye friends.